नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, वेग वेळ अंतर, तर स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न दिसत आहे. अशा प्रकारचे प्रश्न पोलीस भरतीला, स्पर्धा परीक्षाला हमखास विचारले जातात. 1 या 2 मार्कासाठी विचारले जातात. तर आपण काही सेकंदात याचे उत्तर काढू शकतो मित्रांनो. यात सूत्र पण वापरता येते, ट्रिक्स पण वापरता येते. तर बघूया आपण कशा प्रकारे उत्तर काढू शकतो आणि एकदम काही सेकंदात आपण हे उत्तर काढणार आहे मित्रांनो. ओके, 1 वेळा 2 मार्कासाठी हमखास प्रश्न विचारले जातात पोलीस भरतीला. ओके, तर इथं आपण सूत्र बघू शकतो. सर्वात अगोदर सूत्र बघा, वेग व वेळ. प्रश्नामध्ये आपल्याला वेग किंवा वेळ काढायचं असेल 18/5 गुणायचं आहे. तर भरपूर जण विचारतात की 18/5 कशाला आलेला आहे, तर एक सूत्र आहे, यानुसारच आपल्याला प्रश्नाचं उत्तर काढता येणार आहे. दुसरा, प्रश्नामध्ये तर आपल्याला अंतर काढायचं विचारलं असेल, प्रश्नामध्ये कधी कधी आपल्याला अंतर काढायचं पण विचारतात, तेव्हा 5/18 गुणायचं आहे. <clears throat> आलं लक्षात? तर आपण जवळपास 7 ते 8 प्रश्न घेणार आहे. त्या प्रश्नामध्ये मी तुम्हाला सोडून दाखवतो, 2-3 टाईपचे प्रश्न असणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहे, वेग व वेळ कसं काढायचं, तर याचं सूत्र आहे 18/5 हे आपण हे घेऊन आपण गणित सोडवायचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये अंतर कसं काढायचं आपण ते बघणार आहे. म्हणजे आपण टप्प्याटप्प्याने घेतलं ना, तुम्हाला पण प्रॅक्टिस होणार आणि तुम्हाला पण सहज इझीपणे म्हणजे सहजपणे तुम्ही उत्तर काढू शकता. ओके, अंतर काढायचं असेल तर 5/18. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेग व वेळ काढायचा आपण बघूया. ओके, चला तर सर्वात अगोदर आपण पहिला एक प्रश्न घेऊया. स्क्रीनवर तुम्हाला प्रश्न दिसत आहे बघा मित्रांनो. 300 मीटर लांबीची ताशी 72 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या आगगाडीला एक विजेचा खांब ओलांडण्यास किती वेळ लागेल? तर इथं आपल्याला लांबी दिलेली आहे, किलोमीटर दिलेलं आहे. तर आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर किती वेळ लागेल. तर विजेचा खांब असू दे, जाड असू दे, काही पण ओलांडण्यासाठी आपल्याला वेळ विचारलेले आहेत, किती वेळ लागेल बाबा की, असा प्रश्न आहे. तर ऑप्शन पण दिलेलं आहे तुम्हाला, 45 सेकंद, 15 सेकंद, 25 सेकंद, 35 सेकंद. वेळचं सूत्र काय होतं, वेग किंवा वेळ, वेग किंवा वेळ काढायचा असेल तर आपल्याला 18/5 गुणायचं आहे, बरोबर ना. तर भरपूर उमेदवार विचारतात 18/5 कुठून आलेले सूत्र आहे, त्यासाठी मी तुम्हाला वारंवार ते सांगत आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला लांबी लिहून घ्यायचं. काय लिहून घ्यायचं आहे, लांबी. लांबी 300 किती आहे मीटर लांबी, 300 आपण अंशात लिहून घ्यायचं. ओके, 300, एक सेकंद, 300. थोडं अक्षर माझे मोठे असणार आहेत स्क्रीनवर तुम्हाला दिसण्यासाठी, पण मी अक्षर मोठे लिहितो, थोडं सिंपल आहे, काही सेकंदात आपण उत्तर काढतो. 300 छेदामध्ये 72 लिहून घ्यायचं आहे. किती, 72 किलोमीटर वेगाने जात आहे. <clears throat> गुणायले 18/5. मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं 18/5 कुठनं आलेला आहे. हा एक सूत्र आहे मित्रांनो, या सूत्राशिवाय तुम्हाला उत्तर काढता येणार नाही. एकदम सिंपल आहे. 18/5 तुम्हाला लक्षात ठेवून घ्यायचं आहे अशा प्रकारचे प्रश्न आलं तर. तर आता तुम्हाला बाग उडवायचं आहे. बाग उडवता येणे फार गरजेचं आहे, नाहीतर तुम्हाला उत्तरच काढता येणार नाही. ओके, इथं आहे बघा, आपण बाग उडवूया. 18 1 18, इकडनं 18चा बाग उडतो ना, 18 1 18, 18 चोक 72. ओके, इकडनं 5चा बाग उडतो, 5 1 5, 30ला बाग जातो ना मित्रांनो, वरचं 0 त्याला आपण वर देऊया, 60 येतो. ओके, परत 4नी 60ला भाग जातो, बेक बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, 0. परत बेनी 30ला भाग जातो, बे एक बे, एक उरला, बे पंचे 10, म्हणजे 15 सेकंद आपलं उत्तर आलेलं आहे. किती? 15 सेकंद. एकदम काही सेकंदात मी तुम्हाला लक्षात यावं म्हणून स्लो केलेलं आहे, काही सेकंदात तुम्ही उत्तर काढू शकता. आलं ना लक्षात? बघितलं की तुम्ही, एकदम सिंपल आहे. फक्त आपल्याला हा 18/5 कुठनं आलं हे लक्षात आलं असेल तर मग पूर्ण गणितच समजलं तुम्हाला. ते एक सूत्र आहे, ते घेतल्याशिवाय आपल्याला उत्तर काढताच येणार नाही. मग तुम्हाला मी एक दोन आता एक प्रश्न देतो, काही 30-40 सेकंद देतो, त्या सेकंदमध्ये तुम्ही उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाका. म्हणजे पुढचा एक प्रश्न घेतो, या टाईपचंच असणार आहे, फक्त इथं लांबी आणि किलोमीटर चेंज करतो. ओके, तर लांबी बघू शकता 450 मीटर लांबी आणि 54 किलोमीटर वेगाने आगगाडी एका विजेच्या खांबाला ओलांडण्यास किती वेळ लागेल? <coughs> सॉरी, फक्त इथं मी लांबी आणि किलोमीटर चेंज केलेलं आहे, तेच आपल्याला सूत्र वापरायचं आहे 18/5, त्यानुसारच तुम्हाला उत्तर काढायचं आहे. चला उत्तर काढून कमेंट बॉक्समध्ये मला उत्तर पटकन सेंड करा. मोस्टली लय झालं 35 ते 40, 1 मिनिट पकडा, 1 मिनिटच्या आत तुम्हाला उत्तर काढता आलं पाहिजे. ओके, तरी पण मी तुम्हाला हे पण गणित सोडून दाखवणारच आहे. 450 मीटर आपल्याला लांबी दिलेलं आहे, परत 54 किलोमीटर वेगाने जात आहे आणि आपल्याला या प्रश्नामध्ये परत काय विचारलेलं आहे, किती वेळ लागेल. ओके, कमेंट बॉक्समध्ये उत्तरं द्या तुमचे. वेळ विचारलं, परत वेग व वेळ विचारलं तर आपल्याला काय करायचं आहे, 18/5नेच घ्यायचं आहे. चला हा पण प्रश्न मी तुम्हाला सोडून दाखवतो. 450 मीटर पहिला आपल्याला घ्यायचं आहे अंशामध्ये, 450 लांबीची. ओके, 54 छेदामध्ये घ्यायचं आहे, गुणिले 18/5, संपलं. याचा पण बाग उडवायचा आहे तुम्हाला. बाग उडवता येणे फार गरजेचं आहे, ते बाग उडवता आलं नाही तर विषयच संपलं, तुम्हाला उत्तरच मिळणार नाही. ओके, 18 1 18, 18 त्रिक 54, 5 1 5, 5 9 45, वरचं 0, 450च्या वरच्या 0 0 3 1 3 3 7 3 3 9 0 वरचा 0, 30 सेकंद लागेल मित्रांनो. किती उत्तर आलं आपलं? 30 सेकंद आहे का नाही उत्तर? एकदम म्हणजे उत्तर काढणे एकदम सिंपल आहे का नाही? तर काही जण ट्रिक्स पण वापरतात. तर पहिला आपल्याला सूत्र वापरून तुम्ही काढायचा प्रयत्न करा, नंतर ट्रिकचे पण मी तुम्हाला दाखवणार. काही सेकंदात निघतंय ते, तर काही सेकंदात. ओके, तर अशा प्रकारे प्रश्नांचे उत्तर आपण सहजपणे काढू शकतो. यामध्ये भरपूर प्रकार आहेत. आता पहिला प्रकार चालू आहे, अजून एक प्रश्न घेऊया अशाच प्रकारचं, मग पुढं परत थोडं आपण चेंजेस घेऊया. ओके, तर इथं बघा मित्रांनो, इथं पण सेम तसंच दिलेलं आहे मी, फक्त लांबी आपल्याला अंशामध्ये घ्यायचं आहे आणि किलोमीटर जो असतो वेग दिलेला असतो तो आपल्याला छेदामध्ये घ्यायचा आहे. इथं थोडं प्रश्न पुढं पाठीमाग असणार आहे, आपल्याला लांबी अगोदर अंशामध्ये घ्यायचं आहे. ओके, तर इथं पण सेमच प्रश्न आहे, फक्त थोडं चेंज आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना कन्फ्यूज करण्यासाठी प्रश्न पुढे पाठीमागं अशा प्रकारे करतात. इथं पण आपल्याला वेळच विचारलेलं आहे. ऑप्शन बघू शकतो 5 second, 12 second, 14 second, 15 second. Okay, तर मी तुम्हाला काय सांगितलेलं की जे पण लांबी दिली असेल तर पहिला ते अंशामध्ये घ्यायचं आहे. 125 छेदामध्ये किलोमीटर 90 किलोमीटर वेगाने जात आहे. ओके, भागिले तर गुणिले, सॉरी गुणिले 18/5च घ्यायचं आहे, कारण का आपल्याला इथं काय विचारलं, वेळच विचारलेलं आहे. ओके मित्रांनो, एक सेकंद, 9 जरा चांगलं लिहून घेतो. 9 गुणिले 18/5. चला याचा बाग उडवा, बाग उडवा, सिंपल उत्तर मिळून जाईल तुम्हाला. इथं कन्फ्यूज होऊ नका तुम्ही, बाकी काही नाही आहे. 18 1 18, 18नी बाग जातो 90ला 5, 5नी 125ला पण बाग जातो, 5 1 5, 5 2 10, 2 उरले, 5 5 25, 5 5 25. ओके, तर अशा प्रकारे पण तुम्ही बाग उडवू शकता, एकदम सिंपल आहे. तर याचं उत्तर आलेलं आहे 5 सेकंद. तर प्रत्येकांची बाग उडवण्याची पद्धत वेगवेगळी असते मित्रांनो. 5 सेकंद या प्रश्नाचं उत्तर आहे. आता थोडा आपण प्रश्न चेंज करूया, प्रश्न चेंज करूया. असं नाही की मी आता सांगितलं याच प्रकारचंच तुम्हाला प्रश्न विचारले जातात, असं नाही आहे. तर यामध्ये भरपूर प्रकार आहेत, प्रकार तर भरपूर आहेत. अजून एक प्रश्न, 3 नंबर प्रश्न कसं होतं तसंच आपण घेतलेलं आहे, याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. पाचवा प्रश्न आपण थोडं चेंज करूया, तर तुम्हाला लक्षात येऊन जाईल पाचवा प्रश्न कसं असेल. इथं पण सेम तसंच दिलेलं आहे, लांबी आपल्याला अगोदर अंशामध्ये घ्यायचं आहे, किलोमीटर जे पण दिलेलं आहे वेग ते छेदामध्ये घ्यायचं आहे आणि वेळ काढण्यासाठी आपल्याला सूत्र वापरायचं आहे 18/5. एकदम सिंपल आहे रे मित्रांनो, काही पण अडचण नाही, फक्त थोडं डोकं शांत ठेवा, एक दोन प्रश्नांचे उत्तर बघा कसं काढलेले आहे आपण, त्यानुसार तुम्ही काढा, सहज निघून जाईल सहज.
600 छेदामध्ये 60 18/5. तर इथं बघू शकता आपल्याला बाग उडवायचा आहे. मी तुम्हाला सांगितलेलं स्टार्टिंगला बाग उडवता येणे फार गरजेचं आहे. 60 1 60, 60 10 600. ओके, तर इथं 5 1 5, 5 2 10, इथं पण बाग उडतो. 5 1 5, 5 2 10. आता उरले काय, 2 गुणिले 18 म्हणजे 18 दोन्ही 36. या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे 36. मित्रांनो किती सिंपल आहे तुम्ही बघितला ना, प्रश्न वाचला की आपल्याला अवघड वाटते. आता थोडा पण प्रश्न चेंज करावा लागेल, कारण का प्रश्न भरपूर प्रकारे ज्यात नाही नाही म्हणजे 4-5 प्रकारे प्रश्न विचारले जातात. प्रोसेस हाच असणार आहे. वेग वेळ विचारला तर 18/5, अंतर विचारलं तर 5/18 असणार आहे. सूत्र हेच वापरायचं आहे, फक्त प्रश्न टाईप जे असतात ना वेगवेगळे पद्धत असतात. आता पुढचा प्रश्न थोडं चेंज आहे. बघा हा प्रश्न बघितला की कसं काढायचं उत्तर याचाच लक्षात येत नाही आहे, बरोबर ना. ताशी 60 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या 480 मीटर लांबीची मालगाडीस 420 मीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यास किती वेळ लागेल? ऑप्शन बघा 54 सेकंद, 55 सेकंद, 56 सेकंद, 57 सेकंद. आता अशा प्रकारचा प्रश्न विचारल्यानंतर जे लांबी दिलेले असतात, दोन प्रकारचे लांबी दिलेले असतात इथं, बरोबर ना. दोन प्रकारे लांबी ज्या प्रश्नामध्ये विचारलेल्या आहेत आणि त्या प्रश्नामध्ये वेळ विचारला असेल तर 18/5 हा तर सूत्र फिक्स आहे. वारंवार मी तुम्हाला सांगतो, नवीन उमेदवार जे असतात, नवीन पोरं असतात, त्यांना लक्षात येत नाही 18/5 कसं आलं, त्यासाठी सांगत आहे. ज्या प्रश्नामध्ये दोन लांबी दिलेले असतात त्या दोघांची बेरीज अगोदर बेरीज करायचं आहे. पुन्हा सांगतो, ज्या प्रश्नामध्ये दोन लांबी दिलेले असतात त्यांची प्रथम बेरीज करायचं आहे. आता 480 आणि 420 ही दोन्ही लांबीच आहे का, बोगदा असू दे किंवा मालगाडी असू दे, काही पण असू दे, दोन्ही लांबीच दिलेलं आहे ना आपल्याला. तर याचा सर्वात अगोदर आपल्याला बेरीज करायचं आहे मित्रांनो. बेरीज 480 प्लस 420 8 9 900, हां सॉरी पुढं सांगतो मी, छेदामध्ये 60 गुणिले 18/5 आलं. तर याचं बेरीज करायचं आहे आपल्याला. तुम्हाला बेरीज करण्यासाठी मी तिथं लिहिलेलं आहे, तोंडी पण मी बेरीज केलं असतो, तुम्हाला लक्षात येण्यासाठी पूर्ण डिटेल लिहित आहे. याचं बेरीज होतो 900 छेदामध्ये 60 गुणिले 18/5 आलं, तिथंच आलं उत्तर. आता इकडनं बाग उडवायचं आहे, सिंपल आहे, काही नाही. प्रश्न वाचा नीट, एक दोन प्रश्नाचे उत्तर तुम्ही पण सोडवा. याला प्रॅक्टिस करणे फार गरजेचं आहे मित्रांनो. असंच व्हिडिओ बघितलं तर काय होणार नाही, याचं प्रॅक्टिस करणे फार गरजेचं आहे. जेव्हा दोन लांबी देतात त्याचा अगोदर बेरीज करावा लागतो, एवढं एक फिक्स आहे. चला तर आपण बाग उडूया. बाग उडवल्यानंतर पूर्ण उत्तर आपल्याला लक्षात येऊन जाईल की किती उत्तर आलेलं आहे, कसं आलेलं आहे. 60 वरचं 0 गेलं, 900 वरचं 0 गेलं आहे, 3 1 3, 3 2 7, 3 3 9 वरचं 0 आलेलं आहे. परत 5 1 5, इथं 30ला भाग जातो 6. ओके, बे एक बे, बे नव्वे 18, 6 गुणिले 9 किती आलं उत्तर मित्रांनो? 54. 9 सक्क 54. बघू शकता या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे 54. ऑप्शनमध्ये 54 सेकंद आहे. आलं लक्षात? चला तुम्हाला एक प्रश्न देतो, याच प्रकारचा एक प्रश्न देतो. कमेंट बॉक्समध्ये सर्वात अगोदर उत्तर कोण देतंय बघूया. ओके, पुढचा प्रश्न, ताशी 72 किलोमीटर वेगाने जाणारी 540 लांबीची मालगाडीस 460 मीटर लांबीची बोगदा ओलांडण्यास किती वेळ? मागील जो प्रश्न आहे ना सेम प्रश्न आहे, फक्त इथं आकडेवारी चेंज आहे, लांबी चेंज आहे, किलोमीटर चेंज आहे, त्याच प्रकारे तुम्हाला सोडवायचं आहे. एकदम सिंपल आहे रे मित्रांनो. मी तुम्हाला अगोदर सांगितलं, ज्या प्रश्नामध्ये दोन लांबी देतात त्या दोन्ही लांबींची अगोदर बेरीज करायचं, ते अंशामध्ये लिहायचं, छेदामध्ये किलोमीटर ताशी किती दिले ते लिहायचं आणि गुणिले 18/5, कारण का आपल्याला इथं वेळ विचारलेला आहे, किती वेळ लागतो ओलांडण्यास. तर इथं काही ठिकाणी कसं विचारतात, बोगदा विचारतात, काही ठिकाणी झाड विचारतात, भरपूर असे प्रश्न टाईप वेगवेगळे असतात. चला सर्वात अगोदर आपण दोघांची बेरीज करूया. जे दोन लांबी दिलेले आहेत ना, तर त्यांची आपल्याला बेरीज करणे फार गरजेचं आहे. तर 540 प्लस 460, ओके, छेदामध्ये याचं बेरीज करायचं आपल्याला 9 10 1000 येतो. ओके, 1000 भागिले 72, एक सेकंद, चला 1000 भागिले 72 गुणिले 18/5, याचा भाग उडवायचा आहे. भाग उडवले की उत्तर येणार आहे. आणि ज्यांनी अगोदर कमेंट केलेला आहे त्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं नाव सकट मी यूट्यूबमध्ये दाखवणार आहे आणि पुढे पुढे कसं कसं आपण चालू करणार तसं तसं गिववे पण मी करणार आहे. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही सहज भाग उडू शकता. 18 1 18 54 5 200 बे 4 1 4 4 5 20 वरचं 0 50, आलं उत्तर 50 सेकंद. ओके, तर प्रश्न जे असतात ना टाईप भरपूर वेगवेगळे आहेत. आता आपण वेग व वेळ 18/5च बघत आहे, 5/18 पण आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायचंच आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न आहे, ताशी 80 किलोमीटर वेगाने जाणाऱ्या 120 मीटर लांबीच्या मालगाडीस 1080 मीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यास किती वेळ लागेल? सेम प्रश्न आहे, फक्त मी मीटर आणि किलोमीटर चेंज केलेलं आहे. ओके, वेग आणि एवढं चेंज केलेलं आहे, सेम आहे, काही पण नाही आहे, फक्त थोडं डोके लावा. लांबीचा अगोदर बेरीज करा, बेरीज केल्यानंतर छेदामध्ये किलोमीटर वेगाने जाणारा जो पण आकडा दिलेला आहे 70 80 ते लिहा, गुणिले 15/8.
ओके, चला उत्तर सोडा. थोडं पेन्सिलचं कलर चेंज करतो आणि साईज पण चेंज करतो आहे, लिहिताना थोडा बारीक येत आहे. चला उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या मित्रांनो, आणि या प्रश्नाचं उत्तर पण मी तुम्हाला सोडून दाखवणारच आहे. 120 प्लस 1080 11 1200 झाले टोटल. छेदामध्ये 80 गुणिले 18/5. बाग उडवायचं आहे तुम्हाला, एकदम सिंपल आहे, बाग उडवून घ्या. चला मी उडवतो. 80वरचं 1 0 गेलं, 1200वरचं 1 0 गेलं, 4 1 4, 4 2 8, 4 त्रिकम 12, 120वरचं 0 0, 3 5 1 5, 5 सख 1 सेकंद, 5 30, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, उरले काय 3 गुणिले 18, 18 त्रिक 54. आलं उत्तर, एकदम सिंपल आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न मी तुम्हाला आता सोडून दाखवणार आहे. एक दिवस आड मी व्हिडिओ अपलोड करणारच आहे मित्रांनो. यासाठी सर्वात महत्त्वाचं सूत्र होतं 18/5 कसं आलं आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं की एक सूत्र आहे, त्या सूत्राशिवाय आपल्याला उत्तर काढताच येणार नाही. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अंतर कसं काढायचं, त्याचं सूत्र आहे 5/18, ते सूत्र वापरून कसं काढायचं आहे, अशा प्रकारचेच प्रश्न असणार आहे. अंतर विचारलं तर 5/18, तर त्याचेही आपण काही प्रश्न घेऊया. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अशा प्रकारच्या पोलीस भरतीचे अपडेट पण देत आहोत, गणिताचे प्रश्न पण मी तुम्हाला सोडून दाखवणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.